अयू पाय ढोकल पाय रक्कल गोली करून घेतली जर चुकलं तुमच्या घरी जार काढावं लागेल ते म्हणले हो याला म्हणजे दस्का मराठ्याच्या घरी कोण त्या तुम्ही म्हणले हैदराबाद बॅजेट लागू केलं वी के पाटील म्हणले अर्ध मंत्रिमंडळ म्हणलं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तुझा म्हणले आम्ही हैदराबादचं गॅजेट लागू केलं आता आम्हाला काय माहिती मला प्रमाणपत्र कुठं वाचत रस्त्यांना खडीर कुठे तू तुला टाकपणा काय ती टाकपणा आम्हाला त्याच्याशिवाय नाही भेटणार हे अभ्यास करण तज्ञ इतकं झालं जे अन्य झालं मग तुझं इतकं अभ्यास घे तुला जिंदगीत मग सगळं इतके फुले होतो मी अभ्यास घेत बोला मोकल पुस्तक पुस्तक आहे काही नाही हे फक्त आपल्याला भूलपूट आहे आपण एक भू गरीब माणसं आपण लय विश्वास येतो म्हणून ते या केलं आपण थोडं गैरसमज काय घरी समज नाही टेन्शन नाही घेत बिन रास्त